एक मराठा मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आता शेकडो मराठा बांधव आंतरवली सराटीमध्ये दाखल होत आहेत आणि ही झाडं घेऊन हे बांधव या ठिकाणी आलेले आहेत लातूर जिल्ह्यातून आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक आलेले आहेत. दादांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. प्रत्येकाला दादांची काळजी या ठिकाणी वाटत आहे आणि काळजीपोटी हे सगळे लोक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी हे नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेले आहेत आणि दादांना भेटण्यासाठी काळजीपोटी आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. आमरण उपोषण, दादांनी अन्न पाणी घेतलेलं नाही आणि प्रत्येकाला काळजी वाटलेली आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी ठोस निर्णय येत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला काळजी आहे दादांच्या प्रकृतीची, तब्येतीची. खरं म्हणजे पेरणीचे दिवस सुरू आहेत. दादांनी सांगितलेलं आहे तुम्ही पेरणी करा, मी समाजासाठी लढण्यासाठी कटिबद्ध आहे, मी खंबीर आहे, पण तरी देखील हे सगळे नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत.
मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की.
लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे.
काळजीपोटी या ठिकाणी सगळे नागरिक आलेले आहेत. आपण संवाद साधणार. कुठून आलात तुम्ही?
आम्ही आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी किमान सात आठ महिने झाले या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि याच्या पहिलं देखील आम्ही निलंगा तालुकावासी किमान शंभर ते सव्वाशे नागरिक या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचार विचारपूस करण्यासाठी आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी निलंगा येथील सर्वच नागरिक आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे, परंतु या प्रशासनाला जाग येत नाही, परंतु या प्रशासनाला जाग आणायचं काम आमच्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रातला किमान सहा ते सात कोट मराठा आज आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी, जीव गेला तर बेहत्तर दादा तुम्ही फक्त लढा, आम्ही सोबत आहेत अशी भूमिका घेऊन या ठिकाणी आमचे हृदयस्थान मराठ्याचं काळीज आमचे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी आज आम्ही निलंगा येथून या ठिकाणी आलेलो आहोत. आमची एकच विनंती आहे दादांना की दादाच्या तब्येतीची काळजी घ्यावं, कारण दादा तुम्हाला तुमची आम्हाला ह्या महाराष्ट्रातल्या टोटल मराठा समाजाला तुमची अत्यंत गरज आहे आणि तुम्ही असाल तर आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्हाला तुमचा आत्मविश्वास आहे. आपण आतापर्यंत जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या पुढे सरकारला प्रत्येक वेळी झुकावं लागले आणि आपलं हे आंदोलन शांततेत असल्यामुळं या सरकारचा देखील नाविलाज झालाय. कारण सरकारनं सुद्धा बघितलंय लोकसभेच्या माध्यमातून मराठा समाजाला डिवचण्याचा जर प्रयत्न केला तर मराठा समाज तुम्हाला कोणत्या थरापर्यंत नेऊन ठेवू शकतो हे देखील मराठा समाजानं आज या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मराठा समाजानं मोठ्या भावाची भूमिका निभावली महाराष्ट्रामध्ये, परंतु मराठा समाजाला न्याय देत असताना हे सरकार कुठंतरी बगल द्यायचं काम करत आहे.
तुम्ही आंतरवली सराटीमध्ये आलेला आहे.
परंतु मनोजदादा जरांगे पाटील
तीन दिवस झालं दादांनी काही अन्न पाणी घेतले नाही, तुमच्या डोळ्यात पाणी दिसतंय, काय भावना आहे?
हो दादा दादांना मी एवढीच विनंती करतो की आपल्या तब्येतीची काळजी घ्या दादा, तुमची आम्हाला अत्यंत गरज आहे, ह्या महाराष्ट्राला गरज आहे.
दादांना पाणी वगैरे घेण्याची विनंती.
आणि आज आम्हाला तुम्ही जसं उपोषणाला बसलाय म्हणताय तेव्हापासून आम्हाला कधी एकदा यावं आणि दादाला भेटावं असं आम्हाला वाटत होतं, कारण आमच्या निलंगा तालुक्यामध्ये दादांनी किमान तीन वेळेस येऊन भेट देऊन तिथल्या मराठा समाजाला जागृत करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांना त्यांच्या तब्येतीला ईश्वरानं बळ द्यावं आणि हा उभा टाकलेला लढा ह्याला यशस्वीपणे या ठिकाणी पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी तीन दिवस झालं दादा उपोषण करतायत, दादांच्या प्रकृतीची प्रत्येकाला काळजी आहे. तुम्ही कुठून आलात, किती लोक आलात, काय काळजी? आता पेरण्या सुरू आहेत तरी देखील तुम्ही आंतरवली सराटीमध्ये दाखल झालेला आहात.
आम्ही निलंगा लातूर जिल्ह्यावरनं या ठिकाणी आलेलो आहोत.
आपण म्हणल्यासारखं जरी कामाचे दिवस असले तरी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलाने जे उपोषण चालू केलेले आज तिसरा दिवस आहे. कुठेतरी त्यांची त्यांच्या काळजीपोटी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांची तब्येत अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपण पाहिलं असेल संपूर्ण महाराष्ट्राला आणि जे काही राजकारणी या आरक्षणाच्या विषयावर लक्ष देत नव्हते त्यांना लक्ष देण्यासाठी दादांनी भाग पाडलेला आहे. आणि आता झालेल्या लोकसभेच्या माध्यमातून कुणाचा म्हणजे कसा वेळ आली, कुणावर कशी आली आपण पाहिलेलं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये देखील मराठा समाजाची जी महत्त्वाची मागणी आहे त्या मागणीचा सरकारने विचार करावा. त्यासोबतच दादाची तब्येत, दादांनी कमीत कमी पाणी तरी घ्यावं अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी खरं तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि दादाकडनं बघून आम्हाला अतिशय या ठिकाणी वाईट वाटतंय की त्यांची तब्येत ज्या पद्धतीनं खराब झाली आहे त्या पद्धतीनं सरकार कुठंतरी अजिबात त्यांच्याकडे लक्ष देत नाही. लक्ष द्यावं अशी आम्ही सरकारला विनंती करतो आणि दादाने देखील त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावं, कमीत कमी पाणी घ्यावं.
समाज कशा पद्धतीने ताकदीने उभा राहणार आहे या संकटाच्या काळात?
आणि समाज संपूर्ण ताकदीनं दादाच्या पाठीमागं उभा राहणार आहे. आपण पाहिलं असेल निव्वळ मराठा समाजच नाही तर इतरही समाज दादांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहणार आहे, कारण दादाचं आंदोलन हे अतिशय प्रामाणिकपणे समाजाला न्याय देण्यासाठी आंदोलन चालू आहे. म्हणून मराठा समाजासोबतच इतरही समाज दादांच्या सोबत आहे.
आपण बघत आहोत या ठिकाणी लोक आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत. दादांना साथ.